तर राज ठाकरेंनी मवियाच्या नेत्यांसोबत निवडणूक आयोगाची भेट घेतली आहे मात्र राज ठाकरेंच्या उपस्थितीमुळे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी या शिष्टमंडळात जाणं टाळलंय का असा प्रश्न उपस्थित होतोय महाविकास आघाडीत नवा भेडू नको असं वक्तव्य काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी काहीच दिवसांपूर्वी केलेलं आहे त्यामुळे सपकाळ यांना मनसे मवियात नकोय का अशी चर्चा रंगलेली तर दिल्लीतल्या बैठकीमुळे आजच्या शिष्टमंडळ भेटीत सहभागी होऊ शकलो नाही अशी प्रतिक्रिया सपकाळ यांनी दिली तर मनसेकडून युतीचा प्रस्ताव अजून ना आलेला नाही आहे संविधान रक्षणासाठी कोणी सोबत येत असेल तर आम्ही विचार करू अशी प्रतिक्रिया सपकाळ यांनी दिली आहे त्यामुळे दिल्ली भेटीनंतर सपकाळ यांचे मनसेसोबतचे सूर आहेत का असा प्रश्नही उपस्थित होतोय पक्षाचा अध्यक्ष या अनुषंगानं त्यांनी जो केलेला उल्लेख होता तो बरोबरच होता मात्र आज मला दिल्ली इथे काँग्रेस अध्यक्षांशी काही महत्त्वपूर्ण विषयाच्या संदर्भामध्ये त्यांची भेट घेण्याच्या अनुषंगानं वेळ मिळालेली असल्यामुळे मला दिल्लेला येणं आवश्यक होतं आणि मी पक्षाच्याच कामाने या ठिकाणी आलो त्यामुळे माझी व्यक्तिगत अनुपस्थिती जरी त्या ठिकाणी असलं तरी पक्ष म्हणून त्या ठिकाणी आदरणीय साहेब हे काँग्रेस पक्षाच्या वतीनं उपस्थित आहेत वाटाघाटी ज्या आहेत ह्या स्थानिक पातळीवर आमच्या होणार आहेत त्यामुळे जिल्हा आणि ब्लॉक नगरपालिका पातळीवर आमचं नेतृत्व आमचा त्या ठिकाणचे संघटनेचे अध्यक्ष या संदर्भात निर्णय घेणार आहेत आणि त्यांच्या निर्णयावर ह्या सर्व गोष्टी आम्ही त्या ठिकाणी या सोडलेल्या आहेत त्यामुळे नवीन भिडोची आवश्यकता ही काँग्रेसला नाही महाविकास आघाडीलाही नाही इंडिया अलायन्सच्या पार्टनरच्या सोबत चर्चा ही जाऊ शकते त्यामुळे कुठलाही नवीन भिडो जो आहे याचा याची आता कुठलाही प्रस्ताव असल्यामुळे होण्याची काही होण्याची काही तिसऱ्या भिडूशी काही संबंध नाही नवीन यामध्ये इंडिया अलायन्समध्ये कोणाला त्या संदर्भात चर्चा करायची असेल या ठिकाणी त्याच्यात समावेश करून घ्यायचा असेल कन्व्हिनरची भूमिका एक मोठा भाऊ या नात्यानं काँग्रेस जरी करत असला तरी या सगळ्या इंडिया अलायन्सच्या सर्व जो काही घटक पक्ष आहे यांच्यासोबत नवीन पक्ष एखादा जोडण्याच्या अनुषंगानं ह्या राष्ट्रीय स्तरावर याबाबतचा निर्णय होईल